मसाजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येसह पवनचक्की खंडणी प्रकरणातील कथित मास्टरमाइंड Valmik Karad हा अखेर सी I D पोलिसांना शरण आलाय. मागच्या बावीस दिवसांपासून पोलीस कराडच्या मागावर होते, मात्र त्याचा माग लागला नव्हता. त्यानंतर मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडची सरकारकडून आर्थिक नाकेबंदी करण्यात आली, तर दुसरीकडे मुंडेंभोवतीच्या अडचणीही वाढू लागल्या. या पार्श्वभूमीवर dhananjay munde यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर Valmik Karad यानं स्वतः हजर होत शरणागती पत्करणं पसंत केल्याची चर्चा आहे. मात्र स्वतःच्या गाडीनं पुण्यात सी I D समोर येणाऱ्या कराडला पोलीस इतके दिवस का पकडू शकले नाहीत? Valmik Karad यानं सरेंडरचं नेमकं हेच टायमिंग का निवडलं? शरणागती पत्करण्यामागचा त्याचा नेमका हेतू काय, याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची मागच्या नऊ डिसेंबर रोजी हत्या झाली. या हत्येचं कनेक्शन पवनचक्की खंडणी प्रकरणाशी असल्याचे धागेदोरे मिळाले. त्यामुळे हे प्रकरण दोन कोटी रुपयांच्या खंडणीभोवतीच फिरताना दिसलं. त्यामध्ये Valmik Karad याच्यासह त्याच्या अन्य साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मागच्या बावीस दिवसांमध्ये पोलिसांच्या हाती ना Valmiki Karad लागला ना त्याचे साथीदार. कराड हा dhananjay munde यांचा विश्वासू म्हणून ओळखला जातो. त्याच्याशिवाय मुंडेंचं पाणी हलत नाही असं बीडमधले सगळे लोक सांगतात. मागच्या काही दिवसांमध्ये मुंडे आणि कराड यांच्यातले आर्थिक आणि अन्य संबंध वेगवेगळ्या माध्यमातून उघड होत गेले. त्यामुळे dhananjay munde चांगलेच अडचणीत आले. त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीनेही जोर धरला. कोणत्याही क्षणी त्यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता निर्माण झाली. अशा पार्श्वभूमीवर dhananjay munde आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट झाली. या भेटीनंतर काही तासातच कराड याने शरणागती पत्करल्याची भूमिका घेतल्याचं दिसतं. dhananjay munde यांनीही मधल्या काळात Valmik Karad हा आपला जवळचा माणूस असल्याचं म्हटलं होतं, परंतु मुंडेंची कोंडी झाल्यानं कराड यानं शरण येण्याचा निर्णय घेतला असावा असं म्हटलं जातं. Valmik Karad फरार झाल्यानंतर पोलीस त्याचं लोकेशन शोधत होते. तेरा डिसेंबरला मध्य प्रदेशातील उज्जैन येथे तो असल्याचंही बोललं गेलं. तर महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचंही त्यानं दर्शन घेतलं होतं. त्याचे फोटो त्याच्या Instagramवर पडले होते. मात्र त्यानंतर त्याचा फोन बंद झाला होता. मंगळवारी Valmik Karad आपल्या खाजगी स्कॉर्पिओ गाडीने थेट सी I डीच्या कार्यालयात पोहोचला. इतके दिवस फरार असलेला हा आरोपी अगदी सी I D कार्यालयाच्या दारात येतो, पण तोपर्यंत कुणाला त्याचा साधा मागमूसही सापडत नाही, याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येतं.
मुख्य म्हणजे शरणागती पत्करण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओही शेअर केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी आपला कुठलाही संबंध नसल्याचा दावा त्यात त्याने केलाय. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी सी I D समोर हजर होत असल्याचं त्याने म्हटलंय. संतोष देशमुख याच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी, फाशी व्हावी, राजकीय कारणासाठी माझं नाव घेऊ नये, या प्रकरणात मी दोषी असेल तर मला शिक्षा द्यावी असंही त्याने नमूद केलंय. हे बघता अगदी प्लॅनिंगनं Valmik Karad हा सी I D समोर आल्याचं दिसतं. मुळात संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झालेला नाही, त्याला खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी करण्यात आलाय. ही बाब ही इथं महत्त्वाची ठरत असल्याचं म्हटलं जातं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भात शंका व्यक्त केल्या. वाल्मिक कराडवर तीनशे दोनशे आरोप कुठं केलेत? खंडणीच्या गुन्ह्यात त्याला फार फार तर तीन महिने शिक्षा होईल, जामीन तर होणारच. ही देखील स्ट्रॅटर्जी असून पोलीस आणि कराडमध्ये साटलोटा असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. खरं तर कराड पोलिसांना शरण येऊ शकतो अशी भविष्यवाणी आव्हाडांनी आधीच वर्तवली होती. आपल्याला त्याच्या निकटवर्तीयांकडून हे समजल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर खरंच Valmik Karad सरेंडर झाल्यानं त्यात खरोखरच काही काळंबेरं आहे का अशा शंका व्यक्त केल्या जात आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही काही प्रश्न उपस्थित केलेत. सतरा तारखेला त्याच्या मोबाईलवरून केलेला कॉल हा शेवटचा होता. हा कॉल पुण्यात केला गेला होता. आज तो पुण्यातच शरण गेलाय. याचा अर्थ इतके दिवस तो पुण्यातच होता हे स्पष्ट होतं. आपली पोलीस यंत्रणा याबाबत काही तडजोड करतेय का असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय. मुंडे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर लगेचच Valmik Karad कसा शरण येतो याचं उत्तर मिळालं पाहिजे असं सेना नेते भास्कर जाधव यांनी म्हटले. तर शरण आला पण अटक का झाली नाही असा सवाल शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे करताना दिसत आहेत. या अटकेबद्दल दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुखनेही काही प्रश्न विचारले. एखादा गुन्हेगार स्वतःहून हजर होतो मात्र पोलिसांना सापडत नाही हे कसं काय होतं असा सवाल तिने केलाय. दुसऱ्या बाजूला भाजप आमदार सुरेश धस यांनी पोलिसांनी फास आवळल्यानंतर Valmik Karad शरण आल्याचं सांगत त्याची संपत्ती जप्त करण्याची मागणी केली. खरं तर Valmik Karad याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे, मात्र खंडणी आणि संतोष देशमुख यांची हत्या ही दोन्ही प्रकरणं एकमेकांमध्ये गुंतलेली दिसतात. म्हणूनच या प्रकरणात त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल होण्याची मागणीही मोठ्या प्रमाणात होते. हे बघता वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा सी I D दाखल करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बीडमधलं वाल्मिक कराडचं प्रस्थ, त्याचं पोलिसी कनेक्शन, त्यातून त्याला मिळणारं अभय याच्या अनेक सुरस कथा ऐकायला मिळतात. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरण इतकं पेटूनही मागच्या बावीस दिवसांमध्ये पोलीस वाल्मिकला साधा हातही लावू शकले नाहीत. यावरून तो किती पोचलेला गडी आहे हे लक्षात येतं. आता तोच सी I डीत पोचलाय.
ते पण तयारीनं, कायदेशीर आणि सगळ्याच पातळीवर बंदोबस्त केल्यानंतरच त्याने हे पाऊल उचललं असावं असं म्हटलं जातं. त्यामुळे केवळ प्रकरण शांत होईपर्यंत सगळा फार्स चालेल, नंतर फार काही होणार नाही असं बऱ्याच जणांना वाटतं. मात्र या प्रकरणामुळे सरकारची डागाळू लागलेली प्रतिमा आणि महाराष्ट्रातील सुरक्षिततेबाबत निर्माण झालेला प्रश्न पाहता महायुती सरकार गुन्हेगारीकरणाविरोधात गतिमानता दाखवणार का हेच आता बघायचं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.